वर्ध्याच्या जिल्हा परिषद समोर गेल्या तेवीस दिवसांपासून सुरू असलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप मागे घेण्यात आला आहे. राज्यव्यापी संपाची सांगता आज सत्तावीस जानेवारी रोजी जिल्हा परिषद समोर दुपारी दोन वाजता करण्यात आली. पेन्शन, ग्रॅच्युटी आदी मागण्या मान्य करण्यात आल्याची माहिती वेळी आंदोलनात देण्यात आली. तेरा हजार मिनी अंगणवाड्यांचे मोठ्या अंगणवाडीत रूपांतर करण्यात येणार आहे. अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आणि महिला व बालविकास सचिव यांच्यात झालेल्या चर्चेनंतर हा संप मागे घेण्यात आला आहे.
बावन्न दिवसाचा संप आज या ठिकाणी आम्ही केला. अख्ख्या चार डिसेंबरपर्यंत संप सुरू होता आणि काल चोवीस तारखेला त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची बैठक होणार होती, परंतु पंचवीस तारखेला ती बैठक झाली आणि त्या पंच पंचवीस तारखेच्या बैठकीमध्ये या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे सर्व संघटनेचे प्रमुख त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी समाधानकारक चर्चा झाली. या ठिकाणी पेन्शन, ग्रॅज्युटी आणि मिनी अंगणवाडी सेविकेला पूर्ण अंगणवाडी सेविकेचा दर्जा आणि ज्या बा दहा पाच मदतनीस आहेत त्या दहा पाच मदतनीसांना त्या ठिकाणी प्रामुख्यानं या ठिकाणी त्यांना थेट नियुक्तीचे आदेश त्यांनी देण्याचं मान्य केलेलं आहे. एवढंच नव्हे तर संप काळातील देखील ज्या काही Corona काळात ज्या शिल्लक सुट्या आमच्या राहिलेल्या आहेत त्या सुट्या ग्राह्य धरून त्या ठिकाणी संप काळातला मानधन देखील देण्याचं सरकारने मान्य केलं आहे. आणि येत्या फरवरीमध्ये आम्ही त्यांनी फक्त मो असा मोठा आश्वासन दिला नाही, परंतु येत्या फरवरीमध्ये सरकारने सांगितलं की आम्ही मानधन करण्याचा प्रयत्न करू, तो निर्णय वेळेवरचा होईल, परंतु या चार मागण्या या ठिकाणी मुख्यतः त्यांनी मान्य केलेल्या आहेत.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.